नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे TRY THIS BY PRITI. नेहमीच आपण बऱ्याचशा सुविचारावर व्हिडिओ बनवत असतो आणि मी तुमच्याबरोबर शेअर करत असते आपले स्वतःचे विचार किंवा आता ज्या जीवनात ज्या घडामोडी घडत असतात त्या चालू घडामोडीवर विचार तुमच्यासोबत नेहमी शेअर करत असते. तुम्ही कमेंटमध्ये मला कळवत जा की तुम्हाला माझे विचार आवडता किंवा अजून काय तुमच्या अपेक्षा आहेत. आज मी तुम्हाला तुमची जवळची मैत्रीणसारखं सांगत आहे की हो नाही म्हणणं गरजेचं आहे. हो नाही म्हणजे कधी आपल्याला नाही म्हणायचं आहे हे सुद्धा कळलं पाहिजे. आपल्या स्वतःच्या वेळेवर ताबा मिळवणं आपल्याला कठीण जातं, कारण आपण सातत्याने सगळ्या गोष्टींना होकार देत असतो, म्हणूनच आपल्याला गृहीत धरलं जातं. फालतूचा तणाव टाळायचा असेल, आत्मसन्मान वाढवायचा असेल, इतरांच्या अपेक्षांचं ओझं कमी करायचं असेल तर आजपासून आतापासून नाही म्हणायला शिकूयात. थोडे थोडा वेळ तरी, एक दोन वेळा तरी. आपण जे काम उत्तम करतोय त्यासाठी सातत्याने आपल्याकडे मदत मागितली जाऊ शकते आणि अशा वेळी लोकांना दुखावणं कठीण वाटतं. पण लक्षात घ्या, जोपर्यंत आपण आदरपूर्वक नकार देतोय तोपर्यंत आपल्या नकारातून समोरच्या व्यक्तीने ओढावून घेतलेल्या अपमानाला आपण जबाबदार नसतो. आपल्याला स्वार्थी दिसणं टाळायचं असतं, पण आपण कितीही चांगलं वागण्याचा प्रयत्न केला तर कुठे ना कुठे आपण दोषी असणारच आहोत. म्हणूनच आपण जास्तीत जास्त वेळ स्वतःवरती लक्ष केंद्रित करण्यासाठी देऊयात, कारण प्रत्येकाच्या जीवनाचे ध्येय स्वतः स्वतःची वैचारिक प्रगती करून घेणे हेच असू शकतं आणि हेच असायला हवं. तुम्हाला वाटते की नाही? इतरांना मदत करायची असते, मान्य आहे, पण अगदी स्वतःमधली शक्ती संपेपर्यंत इतरांसाठी वेळ द्यायचा नसतो, कारण आपलं जीवन जगण्यासाठी देखील आपल्याला ऊर्जा गरजेची आहे की नाही? आपण लोकांना आवडावं असं जर आपल्याला वाटत असेल तर ते कधीही होणार नाही. आणि म्हणूनच हे स्वीकारूयात की प्रत्येकासाठी प्रत्येकाच्या नजरेत आपण चांगले नसणार, मग नाही म्हणणं सोपं जाईल. आपलं महत्त्व पटवून देण्यासाठी सातत्याने होकार देणं थांबूयात. अनेक गोष्टी आपण किती चांगल्या पद्धतीने करू शकतो यामुळे जर समोरच्याला आपण महत्त्वाचे वाटत असू तर तिथे आपली ऊर्जा खर्च करणे थांबूयात.
भावनिक छळवणुकीला आपण बळी पडतो. आपल्याला सतत सांगितलं जातं की मी तुझ्यासाठी खूप केलेलं आहे आणि त्या दबावाखाली येऊन आपण कोणत्याच गोष्टीला नाही म्हणू शकत नाही. असं करणं देखील आपण थांबवलं पाहिजे. मित्रांनो, एकदा गेलेली वेळ पुन्हा येत नाही हे जेव्हा समजायला लागेल त्यावेळेला पश्चाताप व्हायला लागेल. आणि म्हणूनच आयुष्याच्या शेवटी किंवा दिवसाच्या शेवटी पश्चाताप करण्यापेक्षा वेळीच सावरूयात, नाही म्हणायला शिकूयात आणि स्वतःच्या ऊर्जेचा बचाव करूयात. धन्यवाद.